लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. या वाढदिवसाच्या निमित्तानं दादांना मी मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना ज्या विभागाचं मी काम करतो, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना उपाध्यक्षपदाबरोबरच मला ऑडिट कमिटीच्या अध्यक्षपदाची देखील जबाबदारी माझ्याकडे आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये ऑडिट कमिटीचा चेअरमन म्हणून काम करत असताना मला त्या विभागामध्ये ज्या कामातल्या त्रुटी जाणवल्या, त्यामध्ये जी काही प्रगती करणं आवश्यक होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही चेअरमन डॉक्टर दुर्गाडे सरांनी आम्ही एकत्रित निर्णय घेतला, सर्व संचालक मंडळाशी चर्चा केली आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं येणारे पंधरा विभाग, त्या पंधरा विभागातून पंधरा शाखा अधिकारी आणि उरलेले जे तेरा तेरा तालुके आहेत त्या तेरा तालुक्यातून प्रत्येकी एक विकास अधिकारी आणि प्रत्येकी एक विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचा सचिव यांना आपण पुणे जिल्ह्याचे डी डी आर सन्माननीय प्रकाश जगताप साहेब यांच्या शुभ हस्ते एक पुरस्कार देऊन त्यांना त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत की गेल्या अडीच वर्षामध्ये ज्यांची एकही दोष दुरुस्ती आलेली नाही, दोष दुरुस्तीमध्ये ज्यांनी उत्तम पद्धतीने काम केलेलं आहे त्यांना कुठंतरी प्रोत्साहन देण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. जे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे सचिव आहेत त्यांचं काम देखील सर्वोत्तम झालं पाहिजे. देशाचे सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी विकास सोसायटी संगणकीकरणासाठी प्रत्येक सोसायटीला जवळजवळ पाच लक्ष रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि या संगणीकरणाच्या माध्यमातून सचिवांनी देखील उत्तम पद्धतीचं काम करावं आणि म्हणून करता संपूर्ण तालुक्यामधून एक सचिव अशा पद्धतीने आपण तेरा सचिवांना देखील त्या ठिकाणी माननीय डी डी आर साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इतर सर्व कार्यक्रम घेत आहोत. पौडला आम्ही परवाच त्या ठिकाणी जवळजवळ हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या. शेतकऱ्यांच्या ज्या मुलांनी शालेय परीक्षेमध्ये गुणवत्ता संपादन केली, ज्यांनी विशेष नैपुण्य मिळवलं, अशा विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी युवराजभाई शहा यांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं. परंतु केवळ तेवढ्यावरती थांबून चालणार नाही, तर आपण ज्या विभागामध्ये काम करतो त्या विभागातल्या कर्मचाऱ्यांना दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी केलेल्या चांगल्या कामासाठी त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारावी या उद्देशातून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. मला खात्री आहे की नजीकच्या काळामध्ये दोष दुरुस्ती विभागामध्ये याच्याही पेक्षा ऑडिटमध्ये अधिक सर्वोत्तम काम कशा पद्धतीने होईल त्याकरता आमचा प्रयत्न आहे. अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा एक अनोखा कार्यक्रम आम्ही या निमित्ताने घेतलेला आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. पुनश्च एकदा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं तमाम भोर वेल्हा मुळशीतील सर्व मतदारांच्या वतीनं मी अजितदादांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.